नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण 7 अर्ज आलेले आहेत. त्यामध्ये भाजप, शिवसेना, सावंत गट आणि रासप यांचे हे अर्ज आहेत. त्यामुळे ही निवडणूक तिरंगी होणार की बहुरंगी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र सर्वात महत्वाची जी बाब आहे ते म्हणजे या निवडणुकीत जगताप यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गट हा स्वतंत्र या निवडणुकीत उतरलेला आहे. तर भाजपनं देखील स्वतंत्रपणे या निवडणुकीत उतरण्याची तयारी केलेली आहे. याशिवाय सावंत गट जो आहे त्यांनी सुरुवातीपासूनच या निवडणुकीत स्वतंत्र लढण्याची भूमिका जाहीर केली होती आणि त्यांचे सर्व उमेदवार देखील या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. भाजपची जी उमेदवारी आहे ती कोणाला मिळेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असताना अवघ्या शेवटच्या 15 ते 20 मिनिटात एबी फॉर्म आले आणि त्यामध्ये कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांचं नाव निश्चित झालेलं आहे. त्यांना भाजपची उमेदवारी मिळालेली आहे, त्यामुळे त्यांचा अर्ज या ठिकाणी राहील असं चित्र आहे. त्याशिवाय बागल गटाच्या माध्यमातून भाजपची उमेदवारी ही विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे यांच्या पत्नी जयश्री घुमरे यांना मिळेल अशी आशा शेवटपर्यंत कार्यकर्त्यांना होती. मात्र त्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली नाही. त्यामुळे ते या निवडणुकीतून माघार घेतील का काय करतील हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडं सावंत गट हे देखील या निवडणुकीत उतरलेले आहेत. त्यांचे देखील उमेदवारी यामध्ये दाखल झालेली आहे. त्यांनी मोहिनी सावंत यांचं यापूर्वीच नाव जाहीर केलेलं होतं, त्या या निवडणुकीत उतरतील असं बोललेलं जात होतं. त्यांची देखील यामध्ये उमेदवारी आहे. आणि शिंदे सेना म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांनी या निवडणुकीत माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या माध्यमातून उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचेही देखील पूर्ण पॅनेल तयार आहे. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी महानंदा जगताप यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. याशिवाय रासपचा देखील या ठिकाणी अर्ज आहे. भावना गांधी यांचा त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. श्रेणिक शेठ खाटेर यांच्या पत्नी संगीता खाटेर यांचाही अर्ज आहे. मात्र यामधील किती अर्ज राहतील हे पाहावं लागणार आहे. त्यावरून बऱ्याचशा चित्र स्पष्ट होणार आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे जे राष्ट्रवादी आहे त्यांचे देखील 13 उमेदवार या निवडणुकीत उतरलेले आहेत. भाजपचे 21 उमेदवार आहेत. त्याबरोबर शिवसेनेचे 21 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. याशिवाय इतरही अर्ज आहेत. सावंत गटाचे देखील 21 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. या कोणत्या गटाचे, कोणत्या पक्षाचे किती उमेदवार आहेत याबाबत KaySangtaa news पोर्टलवरती सविस्तर अशी स्टोरी आहे, त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊन नावं पाहू शकतात. मात्र करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत अतिशय असं वेगळं चित्र शेवटच्या क्षणी पाहायला मिळालं. भाजपने अतिशय दक्षपणे पाऊल टाकत अगदी शेवटच्या क्षणी इच्छुक उमेदवारांचे एबी फॉर्म दिलेले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील संभ्रम होता. नेमके कोणाला उमेदवारी मिळेल, कोणाचं नाव निश्चित झालेलं आहे याबाबत संभ्रम होता. त्यांना देखील काहीही शेवटच्या क्षणी हालचाल करता आलेली नाही. त्यामुळे करमाळा नगरपालिकेवरती निवडणूक प्रभारी म्हणून जे आहेत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी जे सांगितलेलं होतं करमाळा नगरपालिकेवर आम्ही भगवा फडकवणार, कमळ फडकवणार असे जे त्यांनी निर्धार केलेला होता, तो ही जी खेळी खेळलेली आहे त्यातून कमळ फुलेल का हे पाहावं लागणार आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी यापूर्वीच या निवडणुकीत महायुती म्हणून उतरायचं असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यांनी भाजप जो उमेदवार देईल त्याच्याबरोबर राहण्याचं निश्चित केलेलं होतं. मात्र कन्हैयालाल देवी यांना जी उमेदवारी मिळालेली आहे ती उमेदवारी पाहता आणि भाजपने जे 21 उमेदवार दिलेले आहेत त्यामुळे राष्ट्रवादीसाठी काही जागा सोडल्या जातील का, उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी काही अर्ज मागे घेतले जाऊ शकतात का हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे सावंत गटाचे सर्व उमेदवार आहेत, त्यांचे उमेदवार म्हणजे त्यांच्यात देखील काही ठिकाणी उमेदवारी मागे घेतली जाऊ शकते, काही ठिकाणी तडजोड होण्याचा पर्याय आहे. मात्र ते कसे रणनीती आखतील हे पाहावं लागणार आहे. मात्र नगराध्यक्ष पदासाठी त्यांची जी उमेदवारी आहे ते कायम आहे. येणाऱ्या दिवसात कसे रणनीती आखली जाईल हे पाहावं लागणार आहे. शिंदे शिवसेनेचे तर सर्वच उमेदवार आहेत, त्यांचा प्रचार देखील सुरू झालेला आहे, भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे महत्वाचे राहतील असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. राजकीय घडामोडीबाबत तर आपण सततच पाहत आहोत. इतर जर काही घडामोडीबाबतचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही पाहू शकाल. मात्र निवडणुकीमध्ये सर्व उमेदवारांची समीकरणं कशी जोडायची, सर्व उमेदवार कसे तयार करायचे यासाठी सर्व कार्यकर्ते आज धावपळीत होते असं एक चित्र दिसलं. भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मी दिदी बागल, याशिवाय भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, याशिवाय तालुकाध्यक्ष रामा ढाणे, इकडं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे, माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, शंभूराजे जगताप, याशिवाय श्रीनाथ शेठ खाटेर ही मंडळी पूर्ण आज धावपळीत दिसली. याशिवाय कन्हैयालाल देवी हे देखील धावपळीत होते. दुसरीकडे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भारत अवताडे हे देखील पूर्ण धावपळीत दिसले. उमेदवाराची जुळवाजुळव करण्यासाठी ते त्यांची धावपळ असल्याचं दिसलं. शेवटच्या क्षणी खूप अशा घडामोडी असतात. शिवसेनेचे महेश चिवटे हे शेवटपर्यंत तिथे उपस्थित होते. काय रणनीती, एबी फॉर्म कसे द्यायचे, काय दगाफटका होतो का, यावरती त्यांचं अतिशय बारीक लक्ष होतं. दुसरीकडं सावंत गटाचे सुनील सावंत हे देखील निवडणूक कक्षात दिवसभर होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा वेळ झाल्यानंतर सुद्धा त्यांचं अतिशय सूक्ष्मपणे नियोजन होतं. कुठली उणीव राहिली का, कुठला उमेदवार कुठं ऍडजस्ट करायचा याबाबतची त्यांची रणनीती होती. मात्र भाजपची जी उमेदवारी शेवटपर्यंत फायनल होत नव्हती, यामध्ये मात्र शेवटपर्यंत संभ्रम असल्याचं दिसलं. आपला नेमका उमेदवारी मिळणार का, का आपलाही पत्ता कट होतो, ह्या संभ्रमात ते होते. शेवटच्या क्षणी जेव्हा एबी फॉर्म आले तेव्हा मात्र काही कार्यकर्त्यांमध्ये मात्र थेट नाराजी दिसली. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षात एबी फॉर्म आलेले होते, कुठल्या अर्जाला जोडायचे हे पाहत होते. तेव्हा भाजपचे दीपक चव्हाण यांना उमेदवारी मिळावी यासाठी मात्र शेवटपर्यंत संघर्ष झाला असल्याचं दिसलं. सिकंदर जाधव यांचं तिथे नाव आलेलं होतं, मात्र तिथली उमेदवारी कापून दीपक चव्हाण यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली. हे असं छोट्या छोट्या घडामोडी खूप शेवटच्या क्षणी दिसल्या आणि उमेदवारी मिळवण्यात काहींना यश आलं तर काहींना मात्र अपयश आल्याचं दिसलं. याचा फटका येणाऱ्या काळात बसतो का हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.